सातारा जिल्ह्यातील पुसेगाव या ठिकाणी श्री सेवागिरी महाराज यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त दोनशे पंचावन्न श्वानांनी नोंदवला हिंदकेसरी श्वान शर्यत स्पर्धेत सहभाग. सातारा जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र पुसेगाव या ठिकाणी श्री सेवागिरी महाराज यांच्या सत्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त हिंदकेसरी श्वान शर्यत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोनशे पंचावन्न श्वानांनी शर्यत स्पर्धेत सहभाग घेतला. सहभागी होण्यासाठी कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, गोवा या राज्यातून श्वानांनी स्पर्धेत धावण्यासाठी हजेरी लावली होती. श्वानांची स्पर्धा पाहण्यासाठी आजूबाजूच्या पुसेगाव व इतर राज्यातील नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती.
तर ही आपण पाहू शकता पुसेगावचं पारंपरिक श्वान शर्यत मैदान आहे, जे पहिल्यापासून इथं मानाचं मैदान मानलं जातं आणि खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे पुसेगावकरांनी. बॅरिगेटची व्यवस्था, ट्रॅकची व्यवस्था, कोणत्याही श्वानाला कोणतीही इजा होणार नाही असं सुंदर नियोजन केलेलं आहे. तसंच बक्षीस हे भरपूर लावलेलं आहे, एकावन्न हजार बक्षीस आहे. आणि जातीबद्दल विचाराल तर हे फक्त ग्रेहाऊंड श्वानांची रेस आहे आणि यामध्ये कर्नाटक तसेच अनेक राज्यातून, पंजाबमधून, महाराष्ट्रातील असे तिन्ही राज्यातून श्वान सहभागी झालेले आहेत. त्यासोबत तामिळनाडूमधून पण श्वान सामील झालेले आहेत.
या याचं म्हणजे आतापर्यंत किती राऊंड झालेत काही?
एकूण दोनशे सहासष्ट श्वानांची नोंद आहे आणि आता तिसरा राऊंड चालू आहे, तरी साडेसहाच्या आसपास सेमीफायनल आणि फायनल याचा संपन्न होईल.
या श्वानांच्या स्पर्धेमध्ये असं प्रसिद्ध श्वान या रेस स्पर्धेत कुठलं भाग झाले?
प्रत्येक वर्षीचा असा एखादा श्वान नवीन नवीन चॅम्पियन तयार होत असतो आणि हे होत असतो. पण आता पुसेगावातच उभा आहे म्हटल्यावर मी पुसेगावच्या राजमुद्राबद्दल सांगेन की एक महाराष्ट्रातील नामांकित मादी होऊन गेली, जिनं चार मोटरसायकल जिंकल्या आणि अखंड महाराष्ट्रात तिनं नावलौकिक केलं.